आता नाव सांगा तुमचं.
माझं नाव विजय तांबडे.
कुठे राहता तुम्ही?
तांबडे मा.
तांबे म्हणा. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे. जिल्हा परिषद परिषदेमधून कोण कोण उभे आहेत माहिती आहेत का तुम्हाला?
हो, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आम्हाला माहिती आहेत.
कोण आहे?
अ, त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी विष्णुकाका हिंगे आणि पंचायत समितीसाठी शिवाजी संपतराव निगोट निगोटवाडीचे दोन्ही उमेदवार आहेत.
हा. तुम्ही काय सांगाल उमेदवारांबाबत, काय सांगाल तुम्ही?
अ, तसं बघितलं गेलं तर विष्णू काकांच्या विषयी बोलायचं झालं तर एक अनुभवी व्यक्तिमत्व, राजकारणाचा खूप खोलवर अभ्यास आहे त्यांचा. त्यांनी विविध सहकारी संस्थांमध्ये काम केलेलं आहे आणि दांडगा जनसंपर्क हा ह्या गोष्टी त्यांच्या विरुद्ध त्यांच्याविषयी अ, चांगल्या प्रकारे बोलू शकतो आणि लोकांमध्ये लोकप्रियता तर आहेच आहे. एवढ्या वर्षाचा त्यांचा कॉन्टॅक्ट पण आहे आणि प्रत्येक गावामध्ये पण त्यांच्या ओळखी भरपूर दिसतात आहे.
तुमचा पाठिंबा कोणाला?
आमचा पाठिंबा पहिल्यापासून वळसे पाटील यांच्या पाठीशी राहिलेला आहे. वळसे पाटीलांनी जे जे उमेदवार दिलेले आहेत त्यांना आम्ही इथून मागे निवडून दिलेलं आहे आणि इथून पुढे पण त्या उमेदवारांना आम्ही निवडून देणार आहोत.
दादा, तुमचं नाव सांगा, काय सांगाल तुम्ही उ- उमेदवारांबाबत ते पण सांगा.
माझे नाव सुदेश गौर आणि जे आता साहेबांनी जे उमेदवार दिले आहेत आपल्याला अं, जिल्हा परिषदेला अं, विष्णुकाका हिंगे आहेत व पंचायत समिती गटातून अं, शिवाजी संपत निगुट आहेत, यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजय करणार आणि आम्ही कायम अं, साहेबांसोबत आहोत. त्यामुळं साहेबांच्या आमचा भरपूर विश्वास आहे आणि आम- तसं पाहिलं तर आमच्या गावात भरपूर साहेबांनी विकास काम केले आहे. आज तुमचे मित्र असतील सर, पण म्हणजे यांच्या माध्यमातून अनेक अशी कामं गावात आमच्या झालेली आहे वाडी वस्तीवर. त्यामुळे आम्ही साहेबांना विश्वास ठेवून साहेब जो कुठला उमेदवार असेल त्या उमेदवाराचं आम्ही काम करून प्रचंड बहुमताने त्यांना विजय करणार.
नवीन चेहऱ्यांना संधी द्यावा असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, नवीन चेहऱ्यांना संधी द्या असं काही नाही. कसं आहे, राजकारणामध्ये थोडासा अनुभव पण पाहिजे आणि विकास कामे करता आली पाहिजे. नवीन चेहऱ्यांना जे अ, जरी संधी दिली तर त्यांना सखोल असा अभ्यास नाही जवळपास. त्यामुळे अ, हे जे नेतृत्व आहे, अ, काका असतील किंवा शिवाजी संपत निगुट असतील, यांना भरपूर असा अनुभव आहे राजकारणामध्ये. यांनी अनेक पदे भूषवले आहेत. त्यामुळे साहेबांनी जे उमेदवारी त्यांना दिलेली आहे त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभे आहे.
थोडक्यात तुमचं म्हणणे असं आहे, आमचं मत विकासाला.
हो, आमचं मत विकासाला.
धन्यवाद.